बळवंताकडे पाहिलं. मामा म्हणतात, ए, कुणाच्या घराला आग लावायला आलास? डोळ्यात पाणी वाहत बळवंत मगदुमाच्या. मामा, दारिद्र्य आलं, दुःख आलं, संकट आलं परिवारावरती. लग्न झालं मुली तर तिसऱ्या दिवशी जावयाला वेळ लागलं मामा. घरादारामध्ये रोगराई पसरली. मामानं बळवंत मुकदमाच्या डोक्यावरती हात ठेवला, सांगितलं, ए मुकदमा, संकटासाठी रडायचं नसतं तर संकटाला झेलून हसायचं असतं. काय शब्द आहे मामा. मामा म्हणतात, चल बळवंत तुझ्या घरी मला घेऊन. बळवंत मुकदम मामाला घेऊन नरतवड्यात आला राधानगरीमध्ये. मामा म्हणतात, ए बळवंता, मला तुझ्या घरी यायचं नाही तर मला तुझ्या शेतावरती यायचं. ऐका, मामा बळवंत मुकदमाच्या शेतावरती गेले तेव्हा त्या शेताला तीन प्रदर्शना मामाने मारल्या आणि बळवंत मुकदमाच्या शेतातली तीन मुठी माती घेतली आणि महाराज तोंडात टाकली माझ्या संत बाळू मामानं आणि सांगितलं, ए बळवंता, जा म्हणले घरी, तुझ्या जीवनातली पीडा, तुझ्या संसाराची बाधा, तुझ्या संसाराचं दुःख मी आता खाऊन टाकलंय. इथून पुढे तुझा संसार सोन्याचा. शब्द. बळवंत मगदम घरी गेला. देवानं दिलेला शब्द आहे. त्या शब्दाला महाराज, संतानं दिलेला शब्द देवाला सुद्धा पाळावा लागतो. ऐका, बळवंत मुकदम घरी गेला आणि घरी गेल्यानंतर पाहतो तर काय, घरामध्ये स्वर्गासारखं वातावरण आहे, सगळीकडे आनंद आनंद आहे, डोळ्यातलं पाणी वाहू लागले. आणि परत एकदा बळवंत मुकदम मामाच्या चरणावरती नतमस्तक झाला. मामा, कल्याण केलं माझं, मामा कल्याण केलं. सगळी सत्ता मामाच्या हातात आहे देवा, पण आम्हाला मात्र अहंकार आहे. तुकडे सांगतात की चाले हे शरीर,
वाले हे शरीर
चाले हे शरीर कोणाची या सत्ते कोण बोलवितो हरिविना, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. माणसाची देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणून या. वृक्षाचे ही पान हले ज्याची सत्ता. चाले हे शरीराने कुणाची असत्ते. जगाच्या पाठीवरती माझ्या सद्गुरू बाळूमामाची एवढी मोठी सत्ता आहे देवा. पंचमहाभूतावरती सत्ता आहे माझ्या बाळूमामाची. पंचमहाभूत सुद्धा मामाच्या हातात आहे देवा. आम्हाला एखादी गोष्ट मिळाली तर गर्व होतो महाराज. आमच्या गावात एक 80 वर्षाचं म्हातार होत. ज्याला भेटत त्याला सांगायचं, मी हाय म्हणून माझी पोरं भाकरीवर तरी खातात, चटणी भाकर तरी खातात. एवढंच वाक्य बोलायचं देवा. म्हाताऱ्याला अहंकार होता. थोडा इको कमी करता जायचं. आणि एक दिवशी महाराज त्या म्हातारीच्या घरी मी गेलो. म्हणलं, बाबा कसं चाललंय, कुठे गेली पोरं? बाबा म्हणतात, कशाची पोरं कशाची ढोरं, मी हाय म्हणून चटणी भाकर तरी खात्यात. आणि तेवढ्यात महाराज बाबाची सून चहा घेऊन आली. मी म्हटलं, ताई काय म्हणतात बाबा, तुमची काय काम करत नाहीत का लोक कोणाची? सून म्हणते, महाराज बरोबर आहे, आमचं म्हातारा आहे म्हणून आम्ही चटणी भाकर तरी खातोय. एकदा म्हातारा गेले की तुपाशिवाय खाणारच नाही.
मानवा तू विसरू नको तुझ्या त्या नीतीला, गर्वाने तू फुगू नको तुझ्या
जग हे सार मातीचे, तुझा देह मातीचा, कार्य गर्व करसी मग धर्म जात पाती.
धर्मजात पातीचा, धर्मजात पातीचा.
जग हे सारे मातीचे, तुझा देह मातीचा, कार्य गर्व करसी मग धर्म जात पाती.
धर्मजात पातीचा, धर्मजात पातीचा.
देहाला तू सजवाया सुवर्ण लेणे घडवीत, कर विचार ही माती मातीवरी चढवीतो.
मातीवरी चढवितो, मातीवरी चढवितो.
जग हे सारं मातीच आहे, हा देह सुद्धा मातीच आहे, पण गर्व मात्र महाराज आम्हाला किती आहे. आमच्या सद्गुरू संत बाळूमामानं उपदेश केला, राजा हो, जगाच्या पाठीवरती जगायचं असेल तर नीती धर्मानं जगायला शिका. ऐका, कुणाचं वाटोळं करू नका, चोऱ्या करू नका, लबाड्या करू नका, कुणाला फसवू नका. हे शब्द माझ्या आदमापूरच्या राजाचा आहे.
हे शब्द माझ्या सद्गुरू बाळू मामाचे. आणि म्हणून मायबाप, मामाच्या चरणावरती झुकल्यावरती जीवनाचं सोनं होतं. मामाच्या चरणावरती आल्यावरती निश्चित रूपानं आम्हाला आमच्या जीवनाचं साध्य आणि साधना कळते. ज्याप्रमाणे साधू संतांनी साध्य आणि साधना सांगितली, ती साधना माझ्या सद्गुरू संत बाळू मामा सांगतात. किती लोकांचा उद्धार केला माझ्या मामानं, एकदा वाचून पहा माझ्या मामाचं चरित्र देवा. लीलामृत नावाचं पारायण एकदा करून पहा. अनेक लोकांचा उद्धार माझ्या सद्गुरू बाळू मामाने केला देवा. दुर्गाप्पाचा उद्धार केला, यंकाप्पाचा उद्धार केला, शिवाप्पाचा उद्धार केला, बापू शिंगारेंचा उद्धार केला देवा. ही ताकद माझ्या सद्गुरू बाळू मामाची. ऐका, फार मोठं भाग्य आहे की तुमच्या गावामध्ये आज आमचे कारभारी बाळू शिंगारे दादांच्या माध्यमातून बाबा बघा नंबर 14 या ठिकाणी संत बाळू मामाचा बघा नंबर 4 या ठिकाणी आलाय. फार मोठी क्रांती आहे मामाची, फार मोठी लीला आहे देवा. मामाच्या दरबारात आल्यावरती कधी शंका मात्र मनात घेऊ नका. ज्याच्या ज्याच्या मनात शंका येते ना दादा, लक्ष द्या माझ्याकडं. मामाच्या दरबारात आल्यावरती निस्वार्थ भावनेने या. मामाच्या दरबारात आल्यावरती मनात शंका मात्र कधी आणू नका. का तर हा आदमापुरता राजा सगळं बघतो आणि सगळं जाणतो. कुणाच्या मनात काय चाललंय सगळं जाणतो देवा. ऐका, एक दिवशी माझे मामा राधानगरीमध्ये पोतदाराच्या घरी आले. लक्ष द्या माझ्याकडे, शेवटचा दृष्टांत सांगतो आणि थांबतो चरित्रातलं. फार मोठं चरित्र आहे महाराज मामा, फार मोठं. अरे धरतीचा कागद करावा, लेखणी करावी सगळ्या वनराईची, शाई टाकावी सगळ्या समुद्राची, आणि माझ्यासारख्या माणसानं लिहायला बसावं मामाचं चरित्र कधीच पूर्ण होणार नाही देवा, कधीच. मामाचं फार मोठं चरित्र आहे देवा. एवढं मोठं चरित्र मी सांगू शकत नाही, कारण काजव्यानं सूर्याभोवती काय चमकावं, काय चमकावं काजव्यानं. ऐका देवा, मामाचं चरित्र फार मोठं आहे. कितीतरी दिवस आणायचं, कोणी गुळ आणायचं, कोणी फळे आणायचं, मामा फक्त त्याला उजवा हात लावायचे आणि भक्तांना वाटायला सांगायचे. त्याच राधानगरीमध्ये नरथवड्यात ऐका, एक तुकाराम हळदे नावाचा मनुष्य होता. तो सगळं पाहत होता. मामा प्रत्येक पदार्थाला हात लावतात आणि भक्ताला वाटा म्हणताय. एक जणानं गुळाची ढेप आणली, ढेप. मामानं त्या गुळाच्या ढेपेला उजवा हात लावला देवा आणि सांगितलं म्हणे वाटा भक्तांना. तुकाराम हळदीच्या मनात प्रश्न निर्माण झाला, अरे ढेप तर एवढीच आहे, मामा म्हणतात सगळ्या भक्तांना वाटा कशी पुरेल? तुकाराम हळदेला वाटलं मामाची सत्व परीक्षा घ्यायची. महाराज, या जगाच्या पाठीवरती अजून जन्माला यायचे माझ्या मामाची परीक्षा घेणार. एवढं सोपं नाही देवा. तुकाराम हळदेला वाटलं मामाची परीक्षा घ्यावी.
तुकाराम हळदेनं गुळ वाटायला घेतला महाराज भक्तांना. एवढी मोठी भक्त आहे ती. तुकाराम हळदे म्हणतो, आता मात्र मला मामाची परीक्षा घ्यायची. गुळाचे मोठे तुकडे केले देवा. आता बघतो म्हणला गुळ कसा पुरतो एवढ्या लोकांना, मामाचा शब्द खोटा करतो. वाटून वाटून मला तरी गुळ शिल्लक राहिला. आणि मामा तुकारामाकडे पाहतात आणि सांगतात, ए तुकारामा, संपली का रे ढेप? महाराज, त्या तुकाराम हळदीला चक्कर झाली जाग्यावरती. कुणाची सत्व परीक्षा घ्यायला निघाला होता दादा? ऐका, मामाची सत्व परीक्षा घ्यायला कधी जाऊ नका. आज या ठिकाणी कीर्तनासाठी मला तुम्ही गावकऱ्यांनी बोलवलं तेव्हा फार मोठं मामाचं चरित्र आहे. एक आणि दोन शब्दात मांडता येणार नाही, 2 तासात सांगता येणार नाही. फार मोठी लीला केली माझ्या आदमापूरच्या राजाने, फार मोठी लीला. जगाच्या पाठीवरती एकदा आदमापूरला जा आणि त्या राजाचं दर्शन घेऊन या, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. आणि म्हणून एकदा आदमापूरच्या राजाला पहा देवा, एकदा आदमापूरच्या राजाला पहा. तुकोबरायाचा अभंग या ठिकाणी घेतला होता. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेगे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. जीवनातला महालाभ जर प्राप्त करायचा असेल, जीवनामध्ये महालाभ मिळवायचा असेल तर मुखामध्ये सदैव देवाच्या नावाला नाव आलं पाहिजे. संतांच्या नावाला तुटी कधीच नाही पडली पाहिजे. आम्हाला आमच्या जीवनाचा महालाभ जर प्राप्त करायचा असेल तर सद्गुरू बाळूमामांशिवाय पर्याय नाही. एकदा महाराजांच्या चरणावरती नतमस्तक व्हा आणि जीवनाचा महालाभ मिळवून घ्या. महाराज, मला या ठिकाणी कीर्तनासाठी बोलवलं. मी या मारकडवाडी पूर्ण गावाचा आभार या ठिकाणी मानतो. आयोजक असतील, नियोजक असतील, आमचे बघा नंबर 4 चे कारभारी, त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो. कीर्तनाची सेवा करण्यासाठी उपस्थित असणारे आमचे दोन्ही गायक तुकाराम घोगरे महाराज असतील, <clears throat> त्याचबरोबर आमचे भीमादादा असतील, अतिशय गोड गायन केले. टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी. कीर्तनाची साथ करण्यासाठी निर्जीव कातड्यावरती सजीव थाप पडल्यावरती सजीव कातडी सुद्धा डोलतात. हे सामर्थ्य आमच्या विशाल दादामध्ये आहे देवा. टाळ्या वाजवा दादासाठी. काय गोड पखवाज वाजवला. आमच्या हार्मोनियम वाजवणारे काका, वीणा घेणारे मार्कंड महाराज दादा, फार तुम्ही चांगली साथ दिली आहे का. सर्व टाळकरी, वारकरी, माळकरी, गायक, वादक, सगळे मामाचे सेवक, सगळे सेवक महाराज. कारण सगळ्यात मोठं योगदान मामाच्या सेवकांचं आहे देवा. सगळ्यात मोठं योगदान मामाच्या सेवकांचं आहे. त्याचबरोबर आमचे विनयकरी दादा असतील, सगळे आयोजक नियोजक, सगळ्यांनी अतिशय गोड या ठिकाणी कीर्तनाची सेवा करायचा योग माझ्यावरती आला. सगळ्यांचा आभार मानतो. साऊंड सिस्टीमवाले दादा, तुमचेही आभार मानतो. निश्चित रूपाने महाराज, एकदा मामाच्या चरणावरती आल्यावरती आमच्या जीवनाचं सोनं होतं. हे मामाचं चरित्र आम्हाला सांगून जातं. मी तोडकं मोडकं तुमच्या चरणावरती मांडलं देवा. फक्त आणि फक्त मामाची कृपा आहे. एकदाच मामाच्या तळावरती कीर्तन केलं देवा, एकदाच.
पण आज एवढी मोठी कृपा या आदमापूरची राजाची माझ्यावरती झाली, 2 दिवसाला मला जावं लागतं कीर्तनाला बघ्यामध्ये. एवढी मोठी कृपा या मामांची, फार मोठा आशीर्वाद आहे. आणि म्हणून देवा, म्हणून एकदा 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 महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक व्हा, एकदा त्यांचा भंडारा कपाळाला लावून बघा, जीवनाची रेषा बदलल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या जीवनामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज तुकाराम विठ्ठल जय जय तुकाराम.
कर कर.
कोणी देते कोणी देते वासुदेव नाही उच्चारिला अधिकार मेरा बोला. वैरी नारी तुला बाया मिळे. ज्ञानदेव तुकाराम
एक निवेदन आहे, उद्या सकाळी 10 वाजता सगळ्या महिलांनी कळस घेऊन यायचे, मिरवणूक निघणार आहे, बरोबर आहे? उद्या सकाळी 10 वाजता गावातल्या सगळ्या महिलांनी कळस घेऊन या ठिकाणी यायचे मिरवणुकीसाठी, आणि पुरुष मंडळी तुम्ही सुद्धा यायचे सगळ्यांनी. चला.
पुंडलिक कृष्ण हरे तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोला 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 बोला. जय बाबा. हॅलो, सर्वांनी आपापल्या जागेला उभा.